या पृथ्वीवरती अतिशय नमुने आपल्याला पाहायला मिळतात. अनेक वेळा हे नमुने त्यांच्या विचित्र कृत्यामुळे आपल्याला हसू आवरणे कठीण होते. आता अशातच सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ असा आहे की जितका तुम्ही पाहाल तितकेच हसाल. या व्हिडिओमध्ये एक तरुण असा विचित्र पराक्रम करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे की तो स्वतःच्या पायावर स्वतःच्या कृत्यामुळे कुऱ्हाडी मारून घेताना दिसत आहे. यानंतर तो थोडक्यात बचावतो, पण पुढे जे घडते त्यामुळे त्याच्या सामानाचेही नुकसान होते. व्हिडिओमध्ये तुम्हाला एक तरुण शेतात बाईक चालवताना दिसत आहे. तुम्हाला दिसेल की एक तरुण बाईकला घेऊन शेतातून निघाला आहे आणि तो त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त वजन उचलताना दिसत आहे. त्यानंतर तो भरधाव वेगाने बाईक घेऊन शेतातून जात होता. तुम्ही बघू शकता की तो एका उंच ठिकाणीवरून बाईकवर चढू लागतो. त्यानंतर बाईकचा तोल सुटला आणि तो पुढे जाण्याऐवजी बाईकसोबत मागे येतो. बाईकचा तोल गेल्याने तो तरुण जीव वाचवण्यासाठी पडून जातो. सुदैवाने या तरुणास काहीही इजा होत नाही. तरी या व्हिडिओवरती गमतीशीर कमेंट येत आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.